असलेलं बाबासिंग महाराजांना आज आपल्या इथं आणावं लागलं. आपल्याला सेवालाल महाराजांना आम्ही कोणी पाहिलो का हो? सेवालाल महाराजांना आम्ही चित्रामध्येच पाहतो, म्हणजे फोटोमध्ये पाहतो, परंतु त्या सेवालाल महाराजाचाच प्रतिस्वरूप कोणी असेल तर आपले बाबासिंग महाराज इथं आहेत. म्हणून त्यांच्या साक्षीनं, त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व समाज बांधवांनी आज एक संकल्प करून इथून निघायचा आहे. आपला हा वाडी तंड्यामध्ये चालणारा रूढी परंपरा जे काही आहे तो आपण अबाधित ठेवणार आहोत. कारण आम्हाला कुठलाही एक कार्यक्रम करायचं म्हटलं तर आम्ही सगळेजण काय करतो, ध्वज लावतो आणि ध्वज लावणं झाल्यानंतर होम पेटवतो. आणि होम पेटवत असताना मी 6 तारखेला इथं आलो होतो. या गडावर आल्यानंतर इथलं होम पेटवत असताना आपलं काही प्रमुख ज्येष्ठ मंडळी इथं आले आणि त्यांनी प्रार्थना केली. आणि आजही सुद्धा तुम्ही पाहिलात, महाराष्ट्राने ध्वज लावल्यानंतर होमाची पूजा केली आणि महाराजांनी प्रार्थना केली. त्या प्रार्थनेचा अर्थ काय होतं आज लक्षात घ्या. वाडी तंड्यात राहणारा मंडळी काय प्रार्थना करतो तर ह्या जगाचं कल्याण व्हावं, प्रत्येक जीव जंतूचं कल्याण व्हावं, माणसाचं कल्याण व्हावं आणि या माणसावर येणारं हजारो दुःख दूर व्हावं. मग लक्षात घ्या, यांचा विचार काय म्हणजे एक वैश्विक विचार आहे. जे कोणी ह्या पृथ्वीवर जन्माला आला तसं प्रत्येकांची कल्याणाची कामना करणारा हा पारंपरिक जे काही विचार आहे, हेच पारंपरिक विचार संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये सांगितलं, संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी प्रसादमध्ये सांगितलं. आणि तेच विचाराने आताच आपला प्रमुखजी यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची व्याख्यानामध्ये सांगितलं, जैनांचेही तेच आहे, बौद्धांचे विचार तेच आहे. म्हणून या विश्वांची कल्याण कामना करत असताना, या हिंदू म्हणून आम्ही सगळेजण जगत असताना आम्ही सगळे एक विचारानं जगला पाहिजे, एक विचारानं पुढे गेला पाहिजे. त्याकरिता आज नायक कारभारी परिषदेचे आयोजन केलेलं आहे. भगवान राठोड आणि त्यांचं टीम, एकमेव भगवान राठोड असं म्हणू नका, भगवान राठोडाची सोबत दिसायला एक भगवान राठोड तुम्हाला दिसत असेल, परंतु त्यांच्या पाठीमागे मात्र अनेक लोक त्यांचं अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये आज या ठिकाणी काम केलेलं आहे. कारण एकमेव उद्देश आहे त्यांचं म्हणजे आपला हा समाज अबाधित राहायला पाहिजे, आपला हा समाज चांगला सुसंस्कृत समाज राहायला पाहिजे. म्हणून या समाजाला एक चांगलं वळणीवर आणण्याकरिता, चांगले विचार देण्याकरिता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून समस्त इथं जमलेल्या समाजांना माझं म्हणणं आहे, तिथून येणाऱ्या काळामध्ये देखील वाडी तंड्यामध्ये कुठल्याही वेळामध्ये काय करत असताना आताच 2 नंबरचे ठराव आपले ताईंनी घेतलेले आहेत. त्या ठरावामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले आहे, आपले वाडी तंडामध्ये जे कोणी धर्मांतर करायला आलं तर नक्की त्याला दिशा दाखवायचं असेल, त्यांना बाहेर काढायचं असेल तर आपली वाडा तंडामध्ये आपण काय केलं पाहिजे, भगवा ध्वज लावला तर आपोआप तो ध्वज बघून तो निघून जातो.
म्हणून वाडी तांडामध्ये सर्व समस्त उपस्थित लोकांनी आपल्या आपले परीनं आम्ही सगळे हिंदू आहोत म्हणून या हिंदूचं रूढीचालीप्रमाणेच आम्ही चालतो. कारण आमचं आराध्य देव कोणी असेल तर तो शक्ती आहे, देवी आहे. देवीचं आराधना आम्ही सर्वजण केल्यामुळं आपल्या सर्व हिंदू म्हणून सर्वांनी जगलं पाहिजे अशी या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा हा नायक कारभारी पुजारी परिषदेचं जे काही आयोजन केलं, सर्वांना संत सेवालाल, सर्व समस्त संत महात्म्यांचं कृपा आशीर्वाद तुम्हा सर्वांचं मस्तकावर असू दे. या ठिकाणी शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो आणि माझा वाणीला विराम देतो. सगळेजण दोन्ही हात वरी करून, दोन्ही हात वरी करून.